सोळा डिसेंबर दोन हजार चार सकाळची वेळ. वर्तमानपत्र दारात आलं, चर्चांना उधाण आलं. एक बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि ती बातमी ऐकून मराठी सिनेमा पाहणारा प्रत्येक माणूस हळहळला, कारण ही बातमी मनाला चटका लावणारी होती. मराठी सिनेमावर, मराठी नाटकावर आणि मराठी मनावर राज्य करणारा विनोदाचा राजा लक्ष्मीकांत बेर्डे आपल्या सर्वांचा लक्षा काळाच्या पडद्याआड गेला होता. त्या दिवशी नेमकं काय घडलं, चला तर पाहूया. लक्षा जवळपास एका वर्षापासनं आजाराशी झुंजत होता. डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार त्याच्या दोन्ही किडन्या फेल झाल्या होत्या. अनेक दिवसापासून उपचार चालू होते. परिस्थिती खालावत चालली होती. पंधरा डिसेंबरची ती संध्याकाळ होती. डॉक्टरांनी लक्षाच्या घरच्या मंडळींना सांगितलं होतं, तुम्ही आता नातेवाईकांना बोलावून घ्या, पेशंट आता फार काळ नाही. लक्षा मुंबई सोडून लोणावळ्याच्या एका बंगल्यामध्ये होता. तिथेच त्याच्यावर उपचार चालू होते. पण ती रात्र जरा वेगळीच होती. काळाला काही वेगळंच मंजूर होतं. एक होता विदूषकचे संवाद चालू होते. पु ल देशपांडे यांचा सिनेमा. एक एक सीन संपत होता आयुष्यासारखा. लक्षाची वेळ आता जवळ आली होती, चिरकाळ झोपण्यासाठी. पहाट होण्यास सुरुवात झाली होती. घरातली माणसं लक्षाच्या हालचालीवर लक्ष ठेवून उभे होते. त्यावेळी लक्षाचा तो सिनेमातला संवाद डोळ्यापुढे येतो. मायबाप, आम्ही खांदा हलवला, तुम्ही हसलात. आम्ही केसावरून हात फिरवला, तुम्ही हसलात. पण या हसण्या हसवण्याच्या खेळात आम्ही कधी मोठे झालो हे कळालंच नाही.
मायबाप, आजपर्यंत आम्ही खांदा हलवला, तुम्ही हसलात. आम्ही केसावरनं हात फिरवला, तुम्ही हसलात. पर हसवता हसवता आम्ही घनदाट जंगलात कवा पोचलो आम्हाला कळलंच नाही.
आणि पंधरा डिसेंबरच्या त्या रात्री आपल्या सर्वांचा लक्ष आपल्याला सोडून गेला. पण लक्षाचा हा प्रवास कधीच थांबला नाही. लक्षा अजूनही मराठी माणसामध्ये आजही जिवंत आहे. लक्ष्मीकांत बेर्डे हा तुमच्याही आवडीचा कलाकार होता का? आणि तुम्ही आता लक्षाला किती मिस करता? कमेंट करून सांगा. T D S मराठीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.